उंबर्डा बाजार येथे गजानन महाराज संस्थानतर्फे श्रीमद भागवत सप्ताहाचा थाटात प्रारंभ. लहान मुलींच्या टिपऱ्यांच्या तालावर निघाली भव्य मिरवणूक. बालयोगी सारंग चैतन्य महाराजांच्या वाणीतून ज्ञानयज्ञ सुरू. उंबर्डा बाजार येथील श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने आयोजित संगीतमय श्रीमद भागवत सप्ताह ज्ञानयज्ञाला 1 फेब्रुवारी रविवार रोजी अत्यंत उत्साही वातावरणात सुरुवात झाली. या सोहळ्याचे औचित्य साधून सकाळी गावातून श्रींची आणि श्रीमद भागवत ग्रंथाची भव्य दिंडी काढण्यात आली. बालगोपाळांचा उत्साह, चिमुकल्यांच्या टिपऱ्या ठरल्या आकर्षणाचे केंद्र. मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या लहान मुली. हातात टिपऱ्या घेऊन टाळ मृदंगाच्या तालावर लयबद्ध खेळ खेळणाऱ्या या चिमुकल्यांनी उपस्थितांची मने जिंकून घेतली. टिपऱ्यांच्या खणखणाटाने आणि गणगण गणात बोतेच्या जयघोषाने उंबर्डा बाजारचे रस्ते दुमदुमून गेले होते. महिलांनी डोक्यावर तुळशी वृंदावन आणि कलश घेऊन या दिंडीत सहभाग नोंदवला, तर ग्रामस्थांनी ठिकठिकाणी रांगोळ्या काढून पोथीचे पूजन केले. बालयोगी सारंग चैतन्य महाराजांचे रसाळ कीर्तन. अमरावती येथील सुप्रसिद्ध परमपूज्य बालयोगी सारंग चैतन्य श्रीजी महाराज यांच्या अमृतमय वाणीतून भागवत कथेला प्रारंभ झाला आहे. पहिल्याच दिवशी महाराजांनी भागवत महात्म्याचे वर्णन करताना भक्तीचा महिमा सांगितला. महाराजांची ओघवती भाषा आणि संगीतमय सादरीकरण यामुळे श्रोते भक्तीत तल्लीन झाले होते. सप्ताहाची वैशिष्ट्ये. दिनांक 1 फेब्रुवारीपासून प्रारंभ. प्रमुख आकर्षण: लहान मुलींचा टिपऱ्यांचा खेळ आणि भव्य दिंडी. कथाकार परमपूज्य बालयोगी सारंग चैतन्य श्रीजी महाराज, अमरावती. स्थळ: श्री गजानन महाराज संस्थान, उंबर्डा बाजार. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी गजानन महाराज संस्थानचे विश्वस्त, सर्व सेवाधारी आणि उंबर्डा बाजार येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने परिश्रम घेत आहेत. न्यूज रिपोर्टर शंकर घोडे.